नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. त्यावर ते एक कोर्स मी लॉन्च केलेला आहे, ज्याचं टायटल आहे Entire English Grammar आणि त्यातील आपण लेसन नंबर थर्टी टू इथे बघणार आहोत आणि लेसन नंबर थर्टी टूचं टायटल आहे ॲडव्हर्ब ऑफ डिग्री. तर आपण इथे समजून घेणार आहोत याचा अर्थ काय आहे, याचे उपयोग काय आहेत आणि याचे वेगवेगळे एक्झाम्पल्स आपण इथे बघणार आहोत. तर सुरुवात करूया meaning of adverb of degree पासून, की याचा अर्थ काय आहे, की कुठल्या ॲडव्हर्बला आपण ॲडव्हर्ब ऑफ डिग्री असं म्हणू शकतो, कुठल्या क्रियाविशेषणाला ॲडव्हर्ब ऑफ डिग्री असं म्हणू शकतो. तर बघा काय दिलेलं आहे, It describe the intensity, extent or degree of an action, adjective or another adverb. म्हणजेच काय, कुठल्या लेवलपर्यंत, कुठल्या इंटेन्सिटीनं, कुठल्या डिग्रीला, म्हणजेच लेवल ज्याला आपण म्हणतो, आणि कुठल्या पद्धतीने हे केलेलं आहे. लक्षात घ्या, म्हणजे एखादी ऍक्शन असेल, जी ऍक्शन आहे ती ऍक्शन किती इंटेन्सिटीनं होते, कुठल्या डिग्रीपर्यंत होते, कुठल्या लेवलपर्यंत होते, हे सांगण्याचं काम, डिस्क्राईब करण्याचं काम हे ॲडव्हर्ब ऑफ डिग्री करत असते. आता काय सांगते आपल्याला, It tells how much, how little or to what extent something happens. म्हणजे how much म्हणजे किती, how little म्हणजे किती कमी ज्याला म्हणतो, आणि टू what extent किती लेवलपर्यंत एखादी गोष्ट घडलेली आहे, हे सांगण्याचं काम ॲडव्हर्ब ऑफ डिग्री करते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे आता meaning of adverb of degree बघितलं. आता आपण बघणार आहोत usages of adverb of degree, याचे उपयोग काय आहेत. तर बघा, It is usually placed before the word it modifies, verb, adjective or another adverb. Adverb of degree हे जे आहे याचं ठिकाण जे आहे वाक्यामध्ये, सेंटेन्समध्ये, ज्या वर्डला हे मॉडिफाय करतो, ज्या वर्ड विषयी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपल्याला देतं, त्याच्याबरोबर एक्झॅक्ट अगोदर याला प्लेस केलं जातं. मग ते वर्ब असू शकतं किंवा ऍडजेक्टिव्ह असू शकतं किंवा ऍडव्हर्ब असू शकतं. आता हे कशाला आन्सर करते आपल्याला जर ओळखायचं असेल ऍडव्हर्ब ऑफ डिग्री एखाद्या सेंटेन्समध्ये कुठला आहे, तर how much, to what extent असं आपल्याला हे याचा यूज करावा लागतो क्वेश्चन फॉर्म करण्यासाठी, आणि ज्याचा आन्सर असेल adverb of degree before adjective. आता बघा, The movie was very interesting. तर यामध्ये हे पॅटर्न्स दिलेले आहेत. पहिला पॅटर्न बघा कुठला आहे, बिफोर ऍडजेक्टिव्ह. म्हणजे ऍडजेक्टिव्हच्या अगोदर आपण ऍडवर्ब ऑफ डिग्री पुट करू शकतो, प्लेस करू शकतो. The movie was very interesting. आता इंटरेस्टिंग हे जे आहे हे ऍडजेक्टिव्ह आहे, बरोबर त्याच्या अगोदर हे पुट केलेलं आहे आणि व्हेरी आहे adverb of degree. Second pattern बघा काय आहे, बिफोर वर्ब. आता इथे काय केलंय बघा, He completely forgot the meeting. आता फॉरगॉट हे झालं वर्ब आणि त्याच्या अगोदर पुट केलेलं आहे ऍडवर्ब ऑफ डिग्री आणि ते कुठलं आहे कम्प्लिटली. त्यानंतर थर्ड पॅटर्न बघा, before another adverb. He spoke too softly. आता सॉफ्टली हे ऍडवर्ब आहे आणि या ऍडवर्बलाच मॉडिफाय कशाने केलेलं आहे, टू न, आणि टू देखील काय आहे ऍडवर्ब ऑफ डिग्री. तर आपण या अगोदर जे बघितलं बघा, ह्या इथे वर्ब असेल, ऍडजेक्टिव्ह असेल किंवा ऍडवर्ब असेल अनादर, याला ते मॉडिफाय करतं आणि ऍडवर्ब ऑफ डिग्री अशा पद्धतीने यूज केलं जातं वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये. हे आपण आता डिस्कस केलेलं आहे. आता आपण याचे काही एक्झाम्पल्स डिस्कस करणार आहोत. Examples of adverb of degree. Number one, she is very tired. या सेंटेन्समध्ये व्हेरी जे आहे ऍडवर्ब ऑफ डिग्री आहे. I almost missed the train. इथे ऑलमोस्ट हे जे आहे ऍडवर्ब ऑफ डिग्री आहे. त्यानंतर he was too late to enter the exam hall. इथे टू हे ऍडवर्ब ऑफ डिग्री आहे. This book is quite useful. Quite हे ऍडवर्ब ऑफ डिग्री आहे. Number five, you are completely wrong. Completely adverb of degree आहे. त्यानंतर they are barely surviving. Barely adverb of degree आहे. त्यानंतर he just arriving now. इथे जस्ट जे आहे ऍडवर्ब ऑफ डिग्री आहे. अँड एट नंबरचं एक्झाम्पल बघा, I fully understand your concern. इथे फुली जे आहे हे आहे adverb of adverb of degree. तर इथे तुम्हाला करायचं काय आहे, आपण या अगोदर जे पॅटर्न डिस्कस केलेले आहेत बघा, बिफोर ऍडजेक्टिव्ह, बिफोर वर्ब आणि बिफोर अनादर ऍडवर्ब, याला तुम्ही अप्लाय करून याचे तुम्हाला सगळे पॅटर्न स्टडी करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला याचा अनालिसिस देखील करता येईल. कुठे वर्बला त्यांना मॉडिफाय केलंय, कुठे एखाद्या ऍडजेक्टिव्हला मॉडिफाय केलंय की वेगळ्या ऍडवर्बला मॉडिफाय केलंय. तर विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये आपण ऍडवर्ब ऑफ डिग्री डिस्कस केलेला आहे. त्यामध्ये त्याचा मिनिंग, त्याचे उपयोग, त्यानंतर त्याला कुठे पुट करायचं आहे ते पॅटर्न्स बघितलेले आहे आणि एक्झाम्पल्स डिस्कस केलेले आहे. So thank you students for attending this session.